खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार, किती जमा होणार आणि यासाठी कोण महिला पात्र असणार. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, KYC तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेली आहे. काय सविस्तर माहिती आहे समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त 1 मिनिटाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर आताच्या घडीची आणि आजच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, E-KYC ला तात्पुरत्या स्वरूपात स्थगिती दिलेली आहे. E-KYC करण्यासाठी बऱ्याच महिलांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत होते, त्यामुळे लाडक्या बहिणी या योजनेतून अपात्र होण्याची भीती निर्माण झाली होती. पण आता त्यांच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर येत आहे, KYC ला तात्पुरत्या स्वरूपात स्थगिती दिलेली आहे आणि याची माहिती स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्यानंतर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी दुसरी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी माहिती दिलेली आहे की ऑक्टोबरचा हप्ता भाऊबीजेची ओवाळणी म्हणून लाडक्या बहिणीच्या खात्यावर लवकरच जमा करण्यात येत आहे आणि ज्या महिलांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. E-KYC करण्याची गरज नाही. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहायला मिळत असते, त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.